या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महसूल विभागाच्या अनेक सेवा सुविधांचा लाभ लाभार्थ्यांना थेट गावात देऊन महसूलचा कारभार अधिकाधिक लोकाभिमुख करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. शासनाच्या सेवा पंधरवडा अभियानाचा आढावा घेण्यासाठी येडगे यांनी मंगळवारी राधानगरी तालुक्यातील सिरसे येथे भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी प्रसाद चौगुले होते. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आनंद अतिक्रमण मुक्त अभियान प्रभावीपणे राबवावे, अशा सूचनाही त्यांनी यावेळी प्रशासनाला दिल्या. लक्ष्मी मुक्ती योजना ही एक चळवळ व्हावी आणि त्यातून महिला खऱ्या अर्थाने जमिनीच्या मालक व्हाव्यात, अशी अपेक्षाही येडगे यांनी यावेळी व्यक्त केली. स्वागत सिरसाईच्या सरपंच निकिता कांबळे यांनी केलं. प्रास्ताविक भाषणात ग्राम महसूल अधिकारी पुरुषोत्तम ठाकूर यांनी महसुलाच्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी सरिता पाटील, वर्षा पाटील, राणी चव्हाण यांनीही मनोगते व्यक्त केली. यावेळी तहसीलदार अनिता देशमुख, सहाय्यक गटविकास अधिकारी लालासो मोहिते, माजी सरपंच वसंत पाटील आदी मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडल अधिकारी प्रवीण पाटील यांनी आभार मानले. प्लास्टिक बुकेस विनम्र नकार. जिल्हाधिकारी गाडीतून उतरताच त्यांच्या स्वागतासाठी आणलेला बुके सरपंच निकिता कांबळे यांनी पुढे केला. मात्र प्लास्टिक आवरणातील बुके पाहून आपल्याला जिल्हा प्लास्टिक मुक्त करायचा आहे असं सांगत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बुके विनम्रपणे नाकारला.